गुरुरेव परं ब्रह्मा गुरुरेव परागतिः गुरुरेव परं विद्या गुरुरेव परं धनं गुरुरेव परः काम गुरुरेव दिगंबरा.
Shri swami samarth. स्वामी चरणावर नितांत श्रद्धा आणि भक्तिभाव असलेले स्वामींचे प्रिय भक्त आदरणीय श्री रोहन आटले यांनी प्रश्न विचारलाय की स्वामींकडे जर आपल्याला एखादी गोष्ट मागायची असेल तर ती आपण कशी मागावी? shri swami samarth. स्वामींकडे आपण एखादी गोष्ट मागायची असेल तर ती मागण्यासाठी कोणत्याही प्रकारचे नियम आणि अटी नाहीत, हे प्रत्येक स्वामी भक्ताने लक्षात ठेवावं. आपण आता बघा, पावसाळा सुरू होतोय. मी जर म्हटलं की आता मी पावसाळा सुरू होतोय तर पावसाला बोलवण्यासाठी मी कशा प्रकारे त्याचं आवाहन करू, आणि म्हणून जर मी म्हटलं ये रे ये रे पावसा तुला देतो पैसा, तर हे ऐकून तर पाऊस येणार आहे का? किंवा पैशाची लालूच दाखवली म्हणून पाऊस पडणार आहे का? तर तसं कधी होत नाही. पाऊस हा त्याच्या वेळेवर पडतो. मात्र तरीसुद्धा मला एखादा माणूस येऊन म्हणतो, अरे तुम्ही काय व्यवस्थित मागितलं नाही, व्यवस्थित बोलवलंच नाही पावसाला, म्हणून पाऊस पडला नाही. हे पूर्णतः अंधश्रद्धेचं लक्षण आहे. तसंच स्वामींकडे मागताना आपण कसं मागावं, तर एखादं लहान मूल असतं ना, कारण आपण सर्व जे जे स्वामी भक्त आहेत ते सर्वच्या सर्व स्वामी चरणाशी एखाद्या लहान मुलासारखे असतात, बाळासारखे असतात. आणि स्वामी जे आहेत ते सर्व भक्तांच्या आईच्या भूमिकेमध्ये असतात. मग एखादं लहान बाळ ज्या वेळेला आपल्या आईकडे काहीतरी मागत असतं त्यावेळेला ते कसं मागतं बाबा? ते कुठल्या नियमांचं अटींचं पालन करतं का? नाही. अरे ही माझी आई आहे आणि मी हिच्याकडे मागायचं आहे एवढंच असतं त्याला माहीत. आणि मग ते आईने दिलं नाही तर ते बाळ रडतं, हट्ट धरतं. आणि आईला आपल्या बाळाला काय हवं, त्या बाळाच्या कल्याणाचं काय हवं हे आईला कळतं रे बाबा. त्यामुळे बाळाने मागितलं काय किंवा नाही मागितलं काय, बाळाच्या कल्याणाचं जे जे आहे ते निश्चितपणे आई करत असते. तद्वतच स्वामींकडे मागताना मी असं मागू का, मी तसं मागू का, मग मी असं मागितलं तर स्वामी मला देतील, तसं मागितलं तर स्वामी देणार नाहीत, असा काहीही विषय नाही. किंबहुना स्वामींकडे आपण कुठलीच गोष्ट मागण्याची आवश्यकताच नाही. आपण काय करावं तर स्वामींना प्रार्थना करावी, स्वामी मला आपल्या चरणी स्वीकारा, मला आपल्या चरणी समर्पित करून घ्या. आणि ते जर घडलं तर मग आपल्याला स्वामींकडे कोणतीच गोष्ट मागण्याची आवश्यकता लागतच नाही. कारण स्वामी जेव्हा मला आपल्या चरणी स्वीकारतात तेव्हा काय होतं, माझ्या ठाई उद्भवणाऱ्या प्रत्येक कामनेची पूर्तता ती कामना उद्भवण्याच्या अगोदरच ते करतात. आणि म्हणून काय करावं, आपण स्वामींचं होऊन जावं बाबा, मग मागण्याचा प्रश्नच येत नाही, मागणं सांगणं काहीच शिल्लक राहत नाही. आणि म्हणून स्वामींकडे काही मागण्याच्या ऐवजी स्वामींचं होऊन जावं, स्वामीमय व्हावं, म्हणजे स्वामी आपले होतात, मी स्वामींचा, स्वामी माझे, मग राहिलं काय बाबा, काहीच नाही. त्यामुळे मागण्याचा प्रश्नच शिल्लक राहत नाही. shri swami samarth.